बघा संध्याकाळचं मस्तपैकी वातावरण झाले. सकाळ धरून काय आज नीटनीटकं होडीवच नव्हता. तर आमची कुत्री अशी बसल्या ती दरवाजात, त्यांना पण भाकरीचं हे लागले. आणि आमची एक कुत्री तर सोडायची राहिली. ज्ञानेश्वरी का गं सोडली नाही कुत्री? ही बसली भाकरीसाठी. संध्याकाळ पार आता आठ वाजत आल्यात. माझी धार ही सगळं झालं आणि तुम्हाला इकडं कुत्री राहिलेली सोडायची, सोडावंच लागणार नाही. मेथीची भाजी केली आणि धार ही सगळं काढलं, आवरलं, भाकरी राहिल्यात करायच्या. ह्याच्यापाशी एकच पिलू या आणि बांधून ठेवावं लागते हो, काय करता, इलाज नाही हिला. पिलं झाल्यापासून तिने कुणाची घरं सोडली नाहीत मोकळी. आता तवर ही आली. अगं तिला सोडू दे की तरी, अंगाव कुठं माझ्या उड्या हाणती. थांबा आता हिला सोडते मी. संध्याकाळचं असं लगेच दारातच गेली. अजून भाजी केली मेथीची, पण आणखी एक भाजी करायची. चला दाखवते तुम्हाला. वाटा पण सारून काढलाय, पण निम्माच काय झालं, शान पुरलं नाही म्हणून निम्मा वाटा सारून काढलाय. आता ही सकाळ काय होईल ती होईल आणि उद्या आणि काय संध्याकाळी असं करून दोन वेळा सारवावं लागतो, कारण का लय मोठा सारवावा लागतो, उरकत नाही. तास दीड तास लागतो ह्याला व्हायला असं मस्तपैकी.
पळपूट कुठं ठेवलं?
हाय तिथंच मेथीची भाजी केली या, पण पुरायची नाही म्हणून आता हे दुसरं कालवण करायचे. त्याचं चाललंय साराजम काढलाय, पण म्हणलं आता व्हिडिओ काढत काढत करावा, कारण का उशीर पण झालाय.
काय करणार आहे?
आणि ही म्हणलं होतं मी काढतो, पण गेलं निघून कन्हेरीला संध्याकाळ. जाऊन दे, असू दे, आता आपलं आपण काढायचा. चला काम करत करत व्हिडिओ काढत काढत काम करायचं. काम करत
इन्स्टाला पण काढ. मी भाकरी करतो म्हणून.
कर की बाई, काय होतं एखादा दिवस केल्या म्हणून.
म्हणून मग ते इंस्टाला भाकरी देते, इंस्टाला
मी आता तुझाच व्हिडिओ काढणार नाही नुसता. हो, तू कशी भाकरी करते तीच दाखवणार नाही आता. कांदा चिरत चिरत
इंस्टाला पण एक काढ.
तसं नाही म्हणायचं, असं असं म्हणायचं.
इन्स्टा इंस्टाला नको आता. काय झालंय इंस्टाग्राम इथं अंधारात दिसत नाही ग, पांढरं काळं दिसतंय आधीच. पण तसं
उलट रात्रीचा जास्त बघतो तो व्हिडिओ.
दे मला उचल.
तरी तसंच काढती या. जसं पप्पाच्या फोनमध्ये क्लिअर दिसतं ना, पण माझा फोन हलका आहे, इतका भारी नाही, त्यामुळे वाईच व्यवस्थित दिसत.
पप्पाची ना आपली बराबरी होईन का?
काय रे तुम्ही सारखं पप्पाच्या फोनवरच हे करताय?
आता पप्पाला लय मस्का लावावा लागतोय ना. पप्पाला काय म्हणाय गेले की आणि म्हणतो पप्पा रेश्मा तू ग बसत जा, तुला नाही काय कळत. आणि मी असं काय पप्पाला बोललं की मग माणसांना राग येतो. माणसं माझ्या ए कसली बोलती बाया, किती बेकार हाया, कशी बोलती, नवऱ्याला
चालायचंच घर तिथं परया.
नवऱ्याला किती नसान्यागत करती, सासूला किती काम लावती, सासऱ्याला उलट बोलती, काय सांगायचंय, लय अवघड आहे अगं माझं.
आता बापू
नाही बोललं तरी का माणसाला हे होतं, बोललं तरी त्रास होतो.
अवघड आहे.
असू दे, त्यांच्यापासून शिकायचं वाईज आपण बी.
चला ज्ञानेश्वरीचं चालल्यात भाकरी. मग सगळं येतं पण करायचं कोणी असं होतं ना आमचं.
ज्ञान ती मळून आता मी थापते.
चलून द्या तुमचं तवर करते इकडं भाजी. आणि भाजी काय करायची या ती पण तुम्हाला थोडं नॉर्मली दाखवते. आता ही कोथमीर घेतली या, ताजी ताजी आणली बघा रानातनं. एवढी झाली म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठी मोठी झाली असं.
हम्म.
तर हिनच काढाय दोन कांदा घेतल्यात मस्तपैकी. कांदा चिरून कांदवणी करायचंय. तुम्ही म्हणसान काय तर बाजरीचं पीठ, कांदा, मसाला, मीठ आणि कोथिंबीर एवढं सगळा साराजम टाकून करायचंय. मेथीची भाजी, डाळ आणि हिरवी मिरची नव्हती त्याच्यामुळं लाल मिरची बारीक केली नसती, वाळलेली लाल मिरची, शेंगदाण्याचा कूट.
हम्म.
चला आता कॅमेरा माझ्याकडे आलाय. कसं झालंय, ज्ञानूला दाखवलं, आजीला दाखवलं, आता म्हणलं मीच राहिली, त्याला म्हणलं आपण थोडं बघा <laughs> त्यांच्या देता होय.
मग काय,
चालली भाजी करायची हो का. आता ह्याच्यात मस्तपैकी कांदा तळायला टाकलाय थोडस.
गरम गरम करायचं की गरम गरम खायचं.
हम्म ही होतच तर तुमच्या भाकरी होत्या दोन चार. आता कुत्र्यांना तर हायत भाकरी हो का, एवढ्या आहेत चेअर आहे त्या.
किती ते करायचं
हम्म मग पोरांनी जेवलंच नाही, मग सांगते काय सगळ्यांनी भातच खाल्ला उली उली.
आज लईच भाकर राहिल्या.
पीठ चाळलेलं का त्या?
हा,
तर आता पीठ, कोथिंबीर आणि मसाला.
भाजी कशाची करताय पण?
बघ की भाजी कशाची करतो, कांदा टाकून नुसता.
कांदवणी वय.
हम्म मग तुला काय वाटलं? मेथीची भाजी केली की तुला नसलं खायचं तर नको खाऊ, आम्हाला खायचंय खाऊन दे की.
मला काय नाही, माझं दोन्ही आवडतीच आहे.
हम्म
मला काय नाही, माझं दोन्ही आवडतीच आहे.
सगळ्यांनाच आवडतं आमच्यात ही भाजी. बाजरीचं पीठ टाकायचं आणि मस्तपैकी करून खायचं. म्हणजे कसं तुम्ही नसताना खात असलं काय.
बरसाना आल्यावर येते की काय काय.
आ हा बसताना आले पेते ती.
आमचं मामा पण,
ए बरसाण नाही कळायचं त्यांना सर काय.
सर्दी सर्दी
आमचं मामा म्हणायचं कांदवणी कर गं, लई थोडंसं आलं या.
मला तर ब- प- पहिल्यांदा ती बरसान पडस काय कळतच नव्हतं.
आ त्या पीठ चाललंय का?
काय म्हणा,
आईच्या भाकरी घरात पीठ मळावं.
इकडं मी धरते. तशी ह्यांची एक भाकर झाली. इकडे एक जण पीठ मळतंय, एक जण थापतंय. म्हणजे किती बाय ह्यांचं कसलं चाललंय उगं नुसतं नादच खोळा. आणि आता त्या दरवाजात होती, त्या दरवाजाच्या मागं आता पार उंबऱ्यावर येऊन बसले ते. काय करावं आणि काय नाही असं झालंय बाई, नको होतंय नुसतं. आणि वाटा सारावलाय ते किती भारी दिसतंय या. पण उद्याचा दिवस जाईन मला.
पप्पाने सारवलाय सांग ना.
आणि पप्पा सारवायचा वाटा. काय बोलली ज्ञानेश्वरी
पप्पानी सरावला म्हणली का.
ए खरंच सारवलाय, तू राग
बघा की तर.
व्हिडिओ काढायला पप्पा काही करेन, माझ्याकडून काही करून घेईन.
अरे निमत झालं ती निमत तू सारवून पप्पाला निमत सारवलं.
आणि मी काय करायला सांगितलं की पप्पा लय राग येतो लगेचच, लगेच रेश्मा तू गा बस झालं असं म्हणलं की मिटतं यात माझं.
ए का पप्पा इतक्या मोठ्याने पण नाही ओरडत, तुला मोठ्याने ओरडत
मी हा पप्पा नाही तेवढ्या मोठ्याने ओरडत, मलाच काय अक्कल नाही आहे का नाही.
नाही. तुझा आवाजच मोठा आहे.
आता आवाजच असलाय त्याला मी काय करू, मला नाही येत हळूहळू बोलायला.
तुला मोठ तू हळू बोलली तरी वाटतं का नाही लय मोठ्याने बोलते.
आता मला नाही येत हळूच बोलायला, तर त्याला काय करू.
पीठ द्या की तू.
हो का आता हे छान मस्त भाजून घेतलंय.
अय मम्मी पीठ दे ना.
दोन मिनिटा पिठाची पिशवी वर आहे, डब्यात वाटावं लागल ते तिथं वर थंब गव्हाचं आणि बाजरीचं पण आहे, तो वच्चीन गव्हा बिवाचंच का.
कुठे आहे?
छान अशी भाजी केली आहे आणि तुम्ही पण एकदा करून बघा, सोपी आहे आणि खा, खाऊन बघा, चव कशी आहे. बाजरीचं पीठ, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता. आता कढीपत्ता काय मी टाकला नाही, आता फक्त ह्यात मीठ, आता फक्त ह्यात मीठ टाकायचं राहिले, पण आता ह्यात थोडंसं पाणी ओतते.
कढीपत्ता नाही टाकत. कढीपत्ता कढीपत्ता नाही टाकत.
बा अशा प्रकारची साधी आणि सोपी मस्तपैकी भाजी झाली.
त्याला किती झालं
ज्याला लईच <coughs> अरे बापरे, कुणाला खायची असेल खाते आणि कोणी नसलं खायची नाका खायना. होय आता आपण तर दोघी खाऊ.
मग काय,
आमच्या ह्यांना आवडते ज्ञानूला. चला तुम्हाला काय देऊ?
अजून थोडं पाणी वत की ना अन्नाला खातो.
व तू का? बर बर. ह्यांचं चाललं असं मस्त.
काला चुरून खायला आवडते सगळ्यांना रात्रीचं पण काला चुरून खायला.
हम्म काय? हम्म चला आता ती भाकर.
हा
पोळी की म्हणा.
काढ की लवकर.